देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचा तिथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे अद्याप राहायला का जात मुख्यमंत्री असं म्हणतात राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार म्हणजे काय प्रकार आहे अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जाहिजे त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं त्या बाहेरच्या लॉन मध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवरून आलेल्या रेड्याची शिंग फोडली कोणाच ऐकताय कोणाच बोलत आणि कोणाचं ऐकत आहे किती वेळा त्याच्यावर बोलायचं देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही हा मारुती कांबळेचं था काय झालं यासारखा आमचा प्रश्न इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन पण मुख्यमंत्री प पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचा तिथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस हे अद्याप राहायला का जात आणि मी असं ऐकलंय मुख्यमंत्री असं म्हणतात राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार म्हणजे जा काय प्रकार आहे अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जायचं त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं जे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे लिंबू मिरची माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपी च्या अंतस्त गोटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉन मध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवरून आलेल्या रेड्याची शिंग फोरली वर्षा बांगल्यावर हे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे असं त्यांचेच लोक सांगतायत असं सा तिकडला स्टाफ सांगतो आहे की आहे की खोटं आहे आम्ही काय अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहेत पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणणे आणि ती तिकडे पुरली आहे की मुख्यमंत्री पद कोणाकडे टिकून आहे दुसऱ्या माणसात आम्ही सद असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांच्या हे सांगतायत आता ही चर्चा आहे त्यांची जादू दम असू करत राहावं ते जर अंध सध्या फाळत असते ते कोकणातलेच आहेत ना कोकणातलेच आहेत त्याच्याकडे तशी जर का ताकद असेल त्यांनी जादू करत राहा आणि आम्ही आमच्या फुरोगावे विचाराने ती जादू मोडून काढू राऊत साहेब राहुल सोलापूर